आज मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे जालना शहरामध्ये शांतता महारॅलीचे आयोजन सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं करण्यात आले या महारॅलीमध्ये जालना जिल्ह्यासह शहरातील लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते जरांगे पाटील यांना पाठिंबा देत घोषणा करत संपूर्ण शहर दणानून सोडले या प्रसंगी एक जरंगे पाटील महारॅलीमध्ये आढळून आले ते म्हणाले डुप्लिकेट जरांगे पाटील यांचे खरे नाव रमेश जाधव असून हे अंतरवाली सराटी या गावाकुसातील आहेत यावेळी त्यांच्याशी संपर्क साधला असतो त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे की मी मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे हुबेहूब जरी दिसत असल्याने हे माझं भाग्य आहे कारण त्यांचा रंग व रूप मला लाभला आहे त्यामुळे सर्वत्र लोक मला माझ्या खऱ्या नावाने न ओळखता त्यांच्याच नावाने ओळखतात कुठेही गेले तरी मला जरांगे पाटील या नावाने हाक देतात व आदर सन्मान देतात याचा मला अभिमान आहे पाटील पाटलाच्या तालुक्यातला मी आहे माझ्या आंदोलना ठिकाणापासून सुद्धा जवळ आहे परंतु आता जे आंदोलनाला वेगळ्या पद्धतीचं राजकीय वळण लागण्याचं दिसतं आहे तर आज तरुणामध्ये जे तरुणामध्ये जे भावना पुढं आलेल्या आहेत की जातीचं वळण राजकारणी लोकांनी लावण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि आरक्षणाचा मुद्दा आहे की मराठा समाजाचं आज तटस्थमन नाही की आरक्षण भेटावं तर ओबीसीमधूनच मिळावं ओबीसी शिवाय आरक्षण स्वीकारायला आज समाजसुद्धा तयार नाही आहे तुम्ही त्याच्यासारखे दिसता उभय दिसता लोक तुमच्याकडे कसं पाहतात माझ्याकडे मी माझं स्वतःचं नाव विसरलो आहे की मी आज रमेश जाधव माझं नाव आहे परंतु आज परिसरातच काय अखंड महाराष्ट्रामध्ये कुठंही गेलं तर मला पाटील म्हणून बोलावलं जात आहे चरंगी पाटलाचं लुक मला भेटला आहे चेहरा मला मिळाला आहे हे मी माझं स्वतःला मी भाग्यवान समजतो काय नाव तुमचं माझं मूळ नाव रमेश नामदेवराव जाधव राहणार साखळगाव तालुका घनसावली